अभी अ, गरबा नाचने को जा रहे हो क्या?
अरे नहीं, वो हमारा है ना कार्यक्रम है थोड़ा.
कार्यक्रम.
पार्टी शार्टी वाला.
पार्टी. दोस्त आहे भाई, माझा दोस्त आहे.
काय झालं अर्धा तास.
तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार आणि मजेतच राहा. सो आज नवरात्रीचा आहे दिवस चौथा आणि तुम्हाला वादा दिला होता का डेली ब्लॉग बनवेल म्हणून, तर चार दिवस तर कंप्लीट झाला. आजचा चौथा ब्लॉग रनिंगमध्ये.
दे चल, दे दे चावी दे चल.
घाय का आहे गाई वरूनला घाय झाली काय माहिती का? तुम्ही थंबनेल बघला असेल नाचायला चालल्यावर. लोकेशन माहिती नाही अजून, कन्फर्म नाही, पण वरूनला काय गौरी झाली का तर चल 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 पोरी जातील बोलते, पोरी जातील कारण की लेट झाले म्हणून. करा हा तो मागे आहे ना.
जा मग तू बेस, तू गाडी वलवीत नाही, मागे घे गाडी.
गाय बघ, घा गाय गौरी झाली बघ त्याला, वरूनला गाय गौरी झाली. वरून आवरी काय बरी नाही र.
थांब, खेळ ना जरा मग.
अरे तो हाय ना माझ्याकडे रक्का ते काही गरज आहे का?
हा, बस. गाय कुठं नाही.
कुठे जरा मग आता निघलो.
चला
ये.
तुम्ही हा ना,
चला ना.
निघलो आता.
निघलो बिंगलो नाही.
सांगा रे, सांग निघूच लगेच.
काय रे जाऊन ऐसा नाहीच नाही बाबा.
काय सांगायचं वरून
हे आता चाललो, काय झाले?
काय झालं घरात? हा, सांगा.
आधी सांगायचा ना, तयारी तरी गेलीत ती ना.
म्हणजे ते
आता तुम्ही तुम्ही लोक तुमचा लगीन झाले, आता आमचा लगीन बाकी आहे,
नाही आता उद्या उद्या सांगता उद्या.
लगीन लगीन.
वरून वरून खारेगावला कसा नसा एकदा दाखव.
आमचा लगीन बाकी आहे आता.
स्टेरिंग आहे सर नको नाही तर जाप जाप जावाच्या आगेवर नाचाच्या आगेवर करू.
चालू होते कसं.
कोण
काही तर आता काय चाललं काय माहिती नाही, पण गरबा नाचासाठी चालल्या.
पप्पाने विचारला काय झाले, नाही देवळात झालं बरं.
हा देवला पप्पा आता ब्लॉग बघील मग तुला सांगेल ना पप्पा बरोबर चांगला.
नाही टीव्ही बंद नाही तर नाही कोणीच ब्लॉग लागणार.
हा का बरं आहे मग, चांगला आहे सर नवरा नशीब. मग एकवीरीचा ब्लॉग ब्लॉग ब्लॉग.
अरे गाडी आपण नेली तशी तशीच आहे डायरेक्ट घराजवळ लावून ठेवली.
हा का आयुष कसा नाचशील
उद्या काय आहे ट्रायल जाईल.
नंतर दाखता तुम्हाला दाखता थांबा.
हा नंतर दाखवता मग गाव क्रॉस येऊन दे.
इकडे मार, इकडे मार, इकडे मार, इकडे मार.
गाईज पाजी तुझे किती जा रे हो?
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट, नीट नीट राहून दे.
अरे भारी वाटते
हा ऐसंच जाऊ का देना चला.
ही ही ना ही साईला त्याची आहे का?
त्यांची माझी पंजाबला येतो ना.
पाजी तुझसे कितने जा रहे हो?
अभी अभी चलो तुम हमारे साथ.
हमरे अरे गुजराती बोलना, पंजाबी बोल सॉरी.
गुजराती गुजराती करो ना,
अरे पाजी तुझसे कितने जा रहे हो अभी?
इससे फिकर ना करो,
आज तुझसे पितर
फिकर नहीं फिकर.
फिकर का अभी अ, गरबा नाचने को जा रहे हो क्या?
अरे नहीं, वो हमारा है ना कार्यक्रम है थोड़ा पार्टी शार्टी वाला.
कार्यक्रम पार्टी पार्टी शाटी किधर है मतलब वो पार्टी शाटी?
तर अरे का कलवा
अरे यार आपके भाषे में बोलो ना.
आमच्या म्हणजे पंजाबी वेगळा नाव येणार आहे का त्याचा?
<laughs>
आयला.
तो तो उधर उधर जाके लड़कियां पटाता है ऐसा बोला है.
ना ना ना, काय
हा ना ना किधर चालला, किधर चालला, काय चालले? हे नाचायला आले आपण. गाय झुल बघा, झुल मस्त. भिवंडी भिवंडी ये ई ई मजा फक्त भिवंडीवाले घेऊ शकतात, कारण की धुलकोनला पण खायला भेटत नाही.
हा आनंद पैसे विकत घेता येणार.
हा आनंद पैशाने मनावी पुसाचा पीठ मागले आम्ही. हा आनंद पैशाने विकत घेता येणार नाही गाई. तर चला आईला तो फायनली नाचाला कारेगावला. हो लोक दररोज नाही, अवकाळी जायला. आता चौथा दिवस आहे ना. चला आता तिथं जाता नाचता आणि तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. कसा नाचताव काय नाचताव बघा. वरुण बोलते चला घरा, जमणार नाही बोलते. आपण बोलते जाऊ बीजेकडं.
अर्धा तास झाला चालता हो, गाडीच काही भेटे नाही.
अर्धा तास झाला झाला चालता बोलते गाडी भेट नाही.
ते रिक्षी का त्यांचं घर आहेत काय ते घ्यायला?
वरुण तू नाचा नाही काढली, नाचा नाही काला?
हा, Not interested यार.
मग इंटरेस्ट कशामध्ये आहे तुझं ते तरी सांग मला.
गर्दी असेल तर आता ना
गर्दी असेल तवा म्हणजे तू बिना गर्दी नाचणी आयसा. गर्दी नाला काला नाचत आहे माहितीये का? गर्दी कधी पोरात तिला खदली करायला याला मजा येते. खरा करायचं ना.
शे आपल्याला नाही भेटत भानगड नाही आपण तेव्हा आयुष्याने अर्धा आयुष्य गेलं.
हो का, नक्की का? न मग पब्लिकला सांग ना, पब्लिकला सांग काही पो पोरांचा किंवा पोरींचा किंवा बीजे कोणचा तरी वेळ मस्त काही पोरा पोरी बघायला जातात. सगळीच पोरा तशी नसतात, काही पोरं एन्जॉयमेंटसाठी जातात त्यांची त्यांच्यासाठी.
उद्या
तुम्हाला एन्जॉयमेंट दाखवतो मी ब्लॉगमध्ये, तुम्ही फक्त कंटिन्यू राहा. कारण की कसा विषय माहिती आहे, वय आहे का पोरी आपण बघणार इथं कोण बघू
नाही रे, थांबा जा तिकडे.
नाही. त्यात ना गाडी जागा बोलू आपण मित्र ना.
माझ्या मित्रांना काही बोलायचं नाही.
हा त्याच फॅमिलीला काही बोलायचं नाही. फॅमिलीला कोणी बोलेल बोचकीनी डायरेक्ट नाही.
बाबाजी किचन, बाबूजी किचन.
अरे यार वरूणचा मूड ऑफ आहे, नाईचा बी मूड ऑफ आहे. बोलते काय बोलते करणार राहिलो नुसतं, कारण की आज इकडे पोरी आणि पोरा नाही नाचाला, सर्कल पोरांचा एक पण नाही. तर बोलते कणाल निचा नाचू त्या बोलते वरून बोलते मंदिरात नाचलो असतो तर बरा लागता बोलते आपल्या गावात ना. उद्या मंदिरात, उद्या नाही मंदिरान मंदिरान लाची दिवशी डान्स डान्स असते तेव्हा जाऊ, डान्स असते तेव्हा जाऊ आपण मंदिरात.
काय गिरी उद्याच जाऊ, प्राईज घेऊ.
प्राईज घेऊ का? हा डान्स असते तेव्हाच जाऊ, न प्रॅक्टिस करता न काही करता प्राईज घेऊ. चला काय सर बघू घरी जायचा प्लॅन झाला. घरी तर नाही जाणार. हा पोरं जमली तर नाचू, नाही तर नाही नाचणार. त्या पोरीचा आपण पोरींच्या आपल्या कसं आपल्या पटणी द्या हायचा विषय. आपली आपली गाववाली पोरं असली ना काही एन्जॉय एन्जॉय पाहिजे असं नाचायला भेटते ना, यो विषय. चला तिथं जराशी गर्दी असली ना पोरांच्या, आता एक सर्कल जरी झाला ना पोरांचा तर घुसू. काय या काय काय वरूनला काय माहिती आहे आम्ही याला पण ना त्याला पण का ब्लॉग मध्ये बरं ब्लॉग चालू असताना गपनी रेवाचा पब्लिक कटालते. मग आता तुला ज्ञान दिले तर माझं ज्ञान वापर आता बोल तू काहीतरी.
कसं ते जयभद्र
<laughs> तू आयचं तू आयची
जयभद्र गाली ना आईचा काहीतरी.
माझं ज्ञान दिले ना तर बोल ना किती ब्लॉग मध्ये, माझ्या ब्लॉग मध्ये.
पहिला पाणीपुरी खाऊन दे, पाणीपुरी खाल्ल्या माझा डोका चालते. खरी गोष्ट आहे ही.
खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती.
तुझा काय ना, तू का बोलते?
जलमेंडा ए आयुषला टेन्शन आहे, केस पिकले मग.
गाईज आई जलमेंटच आहे, केस पिकल्यान गाईज. आई आईला पोरी बिरी बघा तुमच्या नजरात कोणी चांगली असेल तर. नाकांचा केस दाखवू का? <laughs>
मला ये दाखव, ये दाखव, ये दाखव.
आयुष आयुष थांब थांब, हे तुम तुम्हाला दोघांना एक प्रश्न विचारू का? हा खरा आन्सर दिसेल का? बोल, मी जो बोलूंगा सच बोलूंगा, सच के सिवा कुछ नहीं बोलूंगा.
तुझी शपथ बस सगळं खराब होत.
गाईज गाईज ये जर खोटं बोललं ना तर मी चेकन जोर ना. हा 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 ऐसा. हा बघू तर आयुष किती मांड होतं आण ते सोडून दे, किती मांड होतं?
शून्य.
वरुण
आफाट.
आफाट झाला. ये बघ, येऊ बिचारा चांगला आहे.
खरं आहे.
तू आता तू पण खरा बोल.
माझं पन्नास होतो बस.
ची चांगला बोल, चांगला तरी ऐकणी
जेवढे प्रज्ञेशला वाटतील तेवढे. प्रज्ञेश अफाट.
शित्तरी तीन सांग.
अंदाज ठेव का?
चल चल तुझं पंधरा सोळा असतील ना आयुषचं?
पंधरा सोळा.
बरं पंधरा सोळा कन्फर्म का नाही? दोघींचं नाव जिजा,
नाही नाही, नावाने जेवायचं.
दोघींचं नाव बी काय जेवायला सांगता माहितीये का?
ए पाणीपुरी इकडे ये, पाणीपुरी इकडे.
अं, एकीचं नाव घेतला तर याचं मांडा तर त्याला व्यवस्थित करतील, ही कोण ती कोण. दोघींचं नाव घेतलं कसं ती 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 तिला सर्च मारील, ती तिला सर्च मारील ना, यांची जंकी जमल केसा होराहोरी म्हणून. हे आयुष नाव सांग.
नाही, नावच नाही, मला नाही माहित.
ए वरुण तू नाव सांग, चल वरुण नाव जे बिंदास.
कोणचा? माझ्या मांड्याचा.
कोण दोन दोन मांड्यांचा कंचा नाव जे. यो झेल, यो नालायक आहे, यो झेल तुझे.
हम इतने नालायक नहीं है.
हा त्यात ना तोंड बघून बघते असं वाटते फिरोज भाई आहे.
पोरींची बदनामी करे नाही.
काय तुम्ही कमेंट मध्ये सांगा आयुष लवंडियाबाद वाटते का नाही?
बदनाम आहे.
जर आयुष लवंडियाबाद वाटत असेल तर कमेंट मध्ये आयुष लवंडियाबाद हाय आयुषा कमेंट करा.
पहिली कमेंट मीच करेन.
पहिली कमेंट यूज करेल बोलते. चला काय येतं इथं पाणीपुरी खाता आपल्याला तिकडे काय कोणाला बघायला बिगायला नाही आलो आपण, समजलं का? नाही यार आता त्यांना कन्फर्म येईल का ही पोरा बिचारी नाचायला जाताना
लोकांना नाही ना माहिती का गावांच्या निल्या म्हणजे ज्याला काय तरी पोरींच्या मागे.
गेला काहीतरी. हा नाही तसं नसते, प्रत्येकाला तसं नसते. काय कसं म्हणजे एन्जॉयमेंट काय लाईफ एकदाच भेटते या पोरी बिरींच्या मागे लाईफ एन्जॉय घालवायची नाही अख्खी, समजलं का? हे बघ ये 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 घालीत असतील एक दोन, मग आपण नाही पोरींच्या मागे लागून आयुष्य बरबाद नाही करायचा भाई, एन्जॉय करायचा. का आता याच जागेवरून तर मग तुझा मांडा आता तर बोललो तर तिकडे जावाची गरज काय, बरोबर आहे का नाही? याला बोलला तर कनाल गेले पोरी बघायला गेले, बरोबर आहे का नाही आयुष?
ठीक आहे पोरी बघते ना.
हा बरोबर आहे का नाही? मग म्हणून सांगता हो, मांडा बेस्ट फ्रेंड ठेवा तुम्ही. हा मांडा नका ठेवू, अंगावर येते सगळा. मम्मीला सांगा गाडी द्या गाडी.
आनंद घेऊया.
क्यूट बघ त्यांचं.
माईक ऑपरेटर, जरा माईकला इको कमी द्या.
खोटा यो नाचला नाही, नाचला नाही यो,
जरीमरी नवरात्रोत्सव मंडळाच्या या आजच्या रात्रीला आपल्या सगळ्यांचं या व्यासपीठावर मी नितीन कुरगावकर स्वागत करीत आहे.
एकटाच नाचल्या हो.
प्रति रात्रीला आपण या जरीमरी त्यांचं देखील
हे सगळं आता तर नको नको गेलात का? यो नाचला, यो यो समज नाचला माझ्या जोडीला. यो एक
उत्सव आहे, महिला उत्सव आहे.
ना यज्ञेश वरलं सगळे. हे हे बघ, आईला नाचला नीचे एन्जॉय नाही. काय मजा करायची, मजा करायची. आयुष्य एकदा भेटते काय काय पाच मिनिटं नाच, दहा मिनिटं नाच, पण नाच ना तू, असा विषय आहे ना. नाही त्यात काय आवरे राहिले तू नाचासाठी. ओके हा नाही वांगते नोकर मुडणे या नाही त्या नाही, नाचायला काय मूड लागते मला सांगा ना.
मूड लागते, मूड लागते,
हा आली का ना मूड आहे मग त्या बी सांग ना म्हणा.
मूड शिवाय नी मा नाचत हट कटाळा आला म्हणा.
आली का ना मूड आहे त्या बी सांग ना. कटाला आला का
त्या पोरी सांगते ते नाच वरून नाचत नाही असं.
गाईज? त्या त्या दिदीचा भेटल्या, नाव काय माहिती नाही म्हणा, पण धन्यवाद. गर्दीनं आवाज नाही दिला कसा, गर गर्दींना मी जास्त नर्वस होता. पोरीने आवाज दिला ना का माझी फाटते सिरियसली, आयसा विषय. म्हणून
गाडी काय लावली रे आपण?
मारायला पण पाणी नाही भेटणार. आज ती जा, आज ती जा. पप्पाला नाव सांगेन, ब्लॉग बघते पप्पा, मारे का डायरेक्ट. गाईस कारण काय होतं मी, हा गर्दीना गर्दीन पोरी आवाज दिला का नर्वस येतो आम्ही, म्हणून त्या दिदीचा ना बरं धन्यवाद. तुमचं नाव गाव माहिती नाही पण प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. असाच प्रेम राहू दे तुमचा ना. आता एक काम करा, धन्यवाद तर बोलल्या ना, सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या मैत्रिणी पण सांगा का युबक युबक आमचा आहे.
सबस्क्राईब करायचं
चला हा मग आमचाच आहे आता फॅमिली आहे भाई, विषय आहे का? हा आमच्या चला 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 ठीक आहे चला.
आणि झालं ना.
त्या ते दिदीचा तिथल्या मी आवाज देतो, चेहरा लक्षात नाही बघू.
बघू कसं काय.
आणि ती
काही तुम्हाला जर आता कन्फर्म झाला असेल कनाट येतो ना काय, कारण की पब्लिक यायच्या अगोदर आधी पळालो, आईचा विषय झाला, थांबलो नाही इथं.
भेट
आली बा आमच्या मागे पब्लिक दिसत असेल तुम्हाला, थांबत नाही कारण की नाचा येताना नाचाचा एन्जॉय करायचा. ए बाबू होय! मारेगा मारेगा मारेगा, चला असते असते जाऊ आता.
आमचा रस्ता माहिती नाही आपल्याला.
अरे नाचलो नाही, मजा काय केली तेव्हा यांची थांब थांब यांची दोघांची मजा बघ.
आई झाली बनाई का काय?
नाही नाही चल रस्ता चालू आहे, चल गाडी चाल गाडी चाल चल. वरून खावाचा मूड आहे का आता? हा खावाचा मूड आहे का
काहीच विषय खावाचा व्हेज आहे ना, सगळ्या चिकनचा येते.
याच्या मोबाईल मध्ये का?
पॉईंट वारलो एकशे बेचाळीस झाले.
मी काय म्हणतो ऐक ना, खावाचा मूड आहे आता?
थोडा थोडा हलकासा.
हा आता सांग ना मूड नाही.
तू खाशील का माझ्यासाठी?
हा खान अख्खा खान.
अख्खा खाशील? मजा या मागवजा, फ्रेंच फ्राईज मागवजा, फक्त दोनच मागवले.
हा का
मग ते येत नव्हतं ना, मी मग दुसरं गेलो.
मूड नाही का का खावाचा तुझा?
मूड बनव ना.
खावाचा ना खावाचा ना यार. हे बघ काय जो क्रिश बी आहे ना, क्रिश कवा बी ब्लॉग मध्ये आला ना काही बोलत नाही.
काय बोलू काही
नाही तू ज्ञान दे आम्हाला लाईफचा एक काहीतरी ज्ञान दे,
बाहेर गाड्या नाही दिल्या सगळ्या टोचन लावून.
म्हणजे
ज्ञान दे ज्ञान, काहीतरी मोटिवेशन कर एक दोन शब्द.
हे या नाही द्या अवक्याची गाड्यांच्या. मग
नको काही
नाही चल मग तुला टॉपिक देत आहो.
अवक्याचं कोण कोण चालले एकवीरेला?
सगळ्यांना काय वाटते माहितीये का, म्हणजे सगळ्यांना अख्खे याजी ना त्यांना वाटते का पोरा गरब्याला पोरीच बघायला जाताना.
हिमांशूची चालली. गाडी कोणची?
ऐसा काही नाही.
हिमांशूची ना.
ज्ञान दे आता, ज्ञान दे आता, टॉपिक भेटले, ज्ञान दे.
म्हणजे ऐसा थोडी आहे का, म्हणजे कोणी कपडे घालून निघला का यो पण पोरीच बघल पोरीच, असं काही नसतं.
बघ ना बरोबर आहे बरोबर आहे.
कोणाला नाचायचं नसतं, तसा मी आहो.
तुझा काय तुझा काय यो बी गप आता, यो बी गप आता, तू बी ज्ञान दे आता काहीतरी.
या खाऊ पहिले, मग नंतर आपण बोलू.
हा हा ठीक आहे चल ठीक आहे चल. काही सर चला खाऊन भेटू आपण, कारण की वरूनचा मूड नाही ना, तर माझा बी मूड नाही गॅस खावाचा, मी बंद करता ब्लॉग.
मी नाही खाणार काही, मी खाणारच नाही.
हा नक्की का? आईसा नको बोलू, आईसा नको बोलू, ब्लॉग चालू आहे वरून.
काय झाले दारूला?
दारेला का खोटा ब्लॉग चालू करेन खाली कमसे पक्का पडवा आहे.
दम जातो ना.
आम्ही जाऊ.
वरून चावते काय खाणार नव्हता ना?
दे ना, दे दे. त्या त्याच बरोबर
काय दे गाय देव मी कसं घेतली या याला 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 मागली ही जे तुम्हाला तर नाही बोलते मला ही दे, ही बाई आज घेतली आता एक प्राईज नाही ना, दोनच प्राईज दिले द्यावी, खतम केले अक्का.
खतम करी.
तू खाणार नव्हता तुझा?
नको गाव का?
हा तुझा मूड नव्हता ना?
नको गाव का बोल? नको गाव का?
नको का कला दे माझा आहे
दे मग पाहिजे उपासाला जाऊ ना.
ही बात चोर. ए येत नाही तुला काय वाटते?
रे
खायला पाहिजे.
मी देणार नाही, मी बी खाणार नाही, तुला देणार नाही. तुझा म्हणणं काय ब्लॉग बंद करू? देऊ का नको?
जाऊ नका
देऊ त्यांनी बर्गर घेतला.
ए दे रे, दे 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 मला दे.
हे बघ धर, हे धर.
बस दे आता. आता महिना मला बघायची गरज नाही. Thank you ना.
काय खाऊ दे खाऊ दे बिचाराला, खाता नंतर करतो.
जाते सर.
दात घस दाता एवढ शी माकल्यान अंग धावता नाही काय आंघोळ केले का नाही सर?
गुटखा बिटका काय रे काय?
ए याला सांग, ही फंकी पॅन्ट घातली.
कांद्या
एक एक वीरला येत नाही इथं फंकी पॅन्ट घालून फिट मारतील.
मारेगा पगार भी नहीं देगा.
आई पप्पी ये बघू त्याचे एकदम. थांब थांब, lip to lip, lip to lip. नाही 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 नाही, मी जेऊ का? हे बघ, दोस्त आहे भाई माझा, दोस्त आहे, दोस्त आहे. पप्पी दिला तो सांगील, तो खुश झाला. आजचा दिवस त्याचा बनला, कारण की अख्खा लोक येते त्याला इसरत नाही त्याला.
अख्खा दिवस आहे मला आता एक तास आहे.
आता तुला ब्लॉग बंद केला, एक शब्द सांगतो का?
ए ब्लॉग आता सांग ना, आता सांग ना.
नाही नाही.
नाही मग ती रील पण अख्खी प्रॉपर बनव ना.
हा, इकडे मार पहिला, पहिला इकडे मार.
मोमोज मोमोज आर, थांब एक मिनिट, एक minute. Momos are okay but modak.
But Modak नको ना, माझे स्टिकर बिकर म्हणे.
Guys sir आयुष्याची इच्छा बोलते भूक लागले, भूक लागले. त्याला भूक बीक काही लागली नाही हो, पक्का बनलेला आहे त्याच्या पैशांना, म्हणून याला सतत भूक लागते. वरून खरी गोष्ट आहे का नाही? आपल्या बी पैसे असले.
हा, पैसे असल्यावर सगळ्यांना भूक लागते.
आमचा बी आईचा जेव्हा पैसे होतं तेव्हा काही बी का लगेच दो अर्धे अर्धे एक एक अर्धे अर्धे एक एक तासान भूक लागेल.
दोन महिने तर घरात जेवलं नव्हतं.
पैसे असले आपोआप भूक लागते ना. मी कुठं होतो माहितीये का? आपण काय होतो माहितीये का?
मी ना यांच्यासाठी पैसे कमवतो.
ऐक ऐक ऐक, हा आमच्या पैसे कपी दे गाई.
तुमच्या तुमच्यासाठी पैसे, तुमच्यासाठी पैसे.
उद्या स्टारबक्सला आयुष नेशील का नाही?
ए, ताया झोपू का?
ऐक ऐक ऐक, पाचशे मी then, बाकी तू दे.
काय आहे का?
झालं, चारशे रुपये द्यावं लागतील तुला.
तुमच्या व काय येऊ पलटी कवरा मारते हो, पलटी मारते.
ए, ए, मारीन पाहिन ठेवीन ताकद.
मी काय म्हणतो ऐक ना, तिकडे तुम तुम्हाला एक क्वेश्चन करता बेस ना आया. मी काय म्हणता, ये ते तुम्ही गरब्याला जोडपं बघता तर तुम्हाला कसं वाटते?
मला नाही फरक फरक मी बघितलं नाही पोरी मध्ये.
नाही फरक.
गरब्याला जोडपं बोललो, जोडपं यार, जोडपं.
आम्ही
जोडप्यान पण पोरी येतात ना,
सतत पोरी येते ना डोक्यात.
कोयाच बघत
मी काय म्हणतो
जोडप्यान पोरी येते ना, जोडप्यान दोन पोरा जातात ना ते.
पोरात नसतं ना या आपण
जोडप्यानी बघ, ही बघ. नाही गाय, तुम्हाला सांगू का, आम्ही ना जे जोडपं बघली ना, डोक्याची शिर उभी राहते ती वेगळी,
नाही, मला नाही फरक फरक याचा.
नाही तुझी आहे, तुझी आमची नाही तुझी.
डोक्याची शिर उभी राहते ती बघली.
हा, तुझी आमची नको, आम्हाला पाहिजे ओळख.
आम्ही पाहिजे ना आता.
डोक थांब ना, बोलून तर दे ना.
आम्ही मान आम्ही मान खाली घालून आता.
कसं कसं मानकारी घाल ना कसं अशी शिक. नाही नाही नाही, काय तुम्हाला सांग- इकडे बघ ना, ऐक ना, main topic, main main topic काय ते जोडपं बघताना ती रग येते ती वेगळी, पण आम्ही मेन गोष्ट ना, आम्ही जोडप्यांसाठी झालोच नाही, जन्मलोच नाही.
झालं, मोदक झालं का?
आम्ही काहीतरी मोठा कान करा जन्मल्यावर
आम्ही देवाला ऐकलं तर देवाने काय सांगलं माहितीये ना? तुम्हारा नाम नाही है लिस्ट में.
नाही ले नाही
नहीं नहीं नहीं, क्या जामुन वाले
परत एकदा बोल. नाही गाईज, गाईज माझी बोबरीवाली ठीक आहे, चल मी मान्य करतो, ऍक्सेप्ट करतो मी.
ना, तुम्हारा नाम नहीं है लिस्ट में.
पण तुम्ही माझा ब्लॉग बघता ना तर तुम्ही सबस्क्राईब नाही करीत ना, कमेंट नाही टाकीत. कमेंटमध्ये एक रेड हात टाकायला काय येते तुम्हाला वरूणच्या नावाखाली सांग भलं, रेड हात टाका कमेंटमध्ये. आणि या गरब्याला पोरी घेऊन जावायचं नाही, कारण की पोरी घेतला ना तर जिम्मेदारी असते आपल्यावर. का तर कोणी बघला, कोणी लाईन दिली, हा मग ही कोणते रंग बघते का, या आईसा बघायला लागते. पोरा घेऊन जा ना तिकडे ना, फिटनाचा ना आईसा विषय ते, म्हणून पोरींच्या जोरीला नाही जावाचा. पोरा एन्जॉय.
त्यांचा काय चालले ना तर त्यांनाच माहिती आहे. आता इकडे टेंभी नाकायला आणले, काही गरज आहे का? मी सांगतो तू चला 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 चला, पण नाही नाही चला नाही चला. मी सांगता चला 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 चला, पण बाहेर निघायचं नाव नाही जे कोणी. तर आता इथं टेंभी नाक्याला आणले यावी, बोलते चला आयल्यार केला, बोलते पाया तरी परू जावं लागेल भाई. यांची इच्छा आहे तर काय कशी पुरा करायला लागेल ना. मी काय ना रे करून काय करायचा त्या त्याचीच धुंदीन नाही त्या पहिले बसून. चला आपण जाऊ, गर्दी वगैरे म्हणून कॅमेरा चालू करीत नाही. असं नाही का ला- लाजता मी, लाजं बीजं काही नाही, ब्लॉग मोठा नाही करायचा म्हणून. एन्जॉय. हो कुठे रे उभे आतमध्ये तर गेलो नाही आणि काय आहे त्या. चला आता जाऊ घरी जाऊ.